कागद कागद सर कागद. सर, स्टार्टिंग करू का? वाचू दे ना.
नमस्कार. विकसित भारत अंतर्गत बिल्ड थॉट 2025, दके सुरेरा विद्यालय, इयत्ता 10वी. भारत हा कृषीप्रधान देश आहे. भारतात 75%पेक्षा जास्त लोक शेती करतात. मात्र अलीकडे महाराष्ट्र, पंजाबच नव्हे तर संपूर्ण भारत परिस्थितीने ग्रासलेला आहे आणि हे याच वर्षी नव्हे तर वर्षानुवर्षे शेतकऱ्यांचे शेतीचे नुकसान पाण्यामुळे होते. शेतकऱ्याच्या मुखाशी आलेला घास शेतात साचणाऱ्या पाण्यामुळे हिरावून घेतला जातो. याच धर्तीवर आपणासमोर एक प्रकल्प सादर करीत आहोत. आमच्या टीमचे नाव आहे डॉक्टर जयंत नार्लीकर. समस्येचे नाव: शेतात साचणाऱ्या पाण्यामुळे शेताचे होणारे नुकसान. काही वेळेला जमिनीत पाऊस पडून गेल्यावर जमिनीत पाऊस पाणी साचून राहते. यामुळे शेतातील पीक जास्त काळ टिकून राहत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होते. त्यामुळे शेतकऱ्यांची वर्षभर मेहनत वाया जाते. यामुळे शेतीच्या उत्पन्नात व शेतकऱ्यांच्या उत्पादनात मोठी घट होते. या समस्येवर उपाय करताना आमच्या असे लक्षात आले की ज्या ठिकाणी शेती लवणाच्या आहेत किंवा खोल आहेत, अशा जमिनीतून पाण्याचा निचरा न होता पाणी जमिनीत साचून राहते व पिकास हानी पोहोचते. या समस्येवर एक उपाय म्हणून आम्ही एक मॉडेल तयार केले आहे. शेत जमिनीत पाण्याचा निचरा करण्यासाठी वॉटर स्टार मॉडेल तयार केले आहे. या प्रकल्पासाठी लागणाऱ्या वस्तू: दगडी, जाड खडी, माती इत्यादी. या प्रकल्पात आपल्या शेत जमिनीत 8 ते 10 फूट उंचीचे नाले खोदायचे आहेत. त्यातला एक स्टार आकाराचा नाला आपल्याला शेताजवळ, नदी किंवा ओढ्याजवळ खोदत न्यायचा आहे. नाल्यामध्ये मोठ्या आकाराच्या दगडी टाकायच्या आहेत व या दगड्यांवर 1 ते 2 फूट जाड वाळूचा थर भरायचा आहे व त्या वाळूवरती शेतातील माती 3 ते 4 फूट टाकायची आहे.
जेणेकरून ती जमीन आपल्याला शेती लागवडीसाठी उपयुक्त होऊ शकते. आता आपल्या शेतात स्टार आकाराचा एक भूमिगत झरा तयार झाला आहे. या भूमिगत झऱ्यामुळे आपल्या शेतात कित्येक दिवस साचणारे पाणी काही तासातच निचरा होऊन आपल्या शेताजवळच्या नदी किंवा ओढ्याजवळ वाहून जाईल किंवा शेताजवळील विहिरीचे पुनर्भरण देखील या प्रकल्पाद्वारे आपण करू शकतो. स्टार आकाराचे नाले शेतात असल्यामुळे आपल्या शेत.